बोला पुंडलिक. टाळ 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 टाळ. हा, वा वा. हाल हाल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. आम्ही जातो, तुम्ही कृपा असू दे म्हणा.
हात जोडा सर्वांनी. आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी. पाठीमागं म्हणा.
आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्या.
जय जय.
हा हा.
विठोबा.
टाळी वाजवा, टाळी वाजवा सगळं. विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
बोला पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा.
चला आवरा. जय.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
लेकुराचे हित. आईचं जीवन म्हणजे रात्रंदिवस लेकराचं चिंतन करणारी आई असते. 80 कळवळ्याचे जाते करी लाभाविन प्रीती. लाभाशिवाय प्रेम करणारं जीवन म्हणजे मातृत्वेचं आईचं जीवन आहे. या जगात लाभाशिवाय कार्यच नाही. कुठंही जावा, लाभ नंतर, पण लाभाविन प्रीती म्हणजे आई आहे. एवढंच नाही, पोटी भार वाहे.
पोटामध्ये असताना जसं बाळाचा सांभाळ करते. अजून एक कार्य सांगू का? काय लोकांना वाटेल 9 महिने आईला लेकराला सांभाळायचं आणि त्याला जन्म दिला की आईचं कार्य संपलं. नाही, पोटी भार आहे आणि पुन्हा त्याचे सर्वस्व ईस आहे. पोटात असतानाही त्याचं पालन पोषण करायचं आणि जन्माला आल्यानंतर पुन्हा त्याचा प्रपंच उभा करायचा. ही दोन्ही कामं आईचे. आणि तशी संतावर तुकोबाराय म्हणतात, जसं लेकराचा आईवर ओझ आहे, तुकोबाराय ज्ञानोबारायांना म्हणतात, ज्ञानोबाराया आम्हा साधकांचं तुम्हावर ओझ आहे. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी कळवळ्याचे जाती करीला भाविन प्रीती. एक मिनिटामध्ये सांगतो, आज ज्यांचं जीवन द्वितीय पुण्यस्मरण आहे, आदरणीय शोभा वाघमारे काकू, काकूंचं द्वितीय पुण्यस्मरण आहे. मी एकच सांगू, यांचं जीवन धन्य आहे. याला कबीर महाराजांचं एकच उत्तर सांगतो आणि मी थांबतो. का जीवन धन्य आहे? कबीर महाराजांनी उत्तम सांगितलं, संसारिक माणसं राहू द्या परमार्थ, पण संसारिक माणसाचं जीवन कधी धन्य होतं माहिती आहे का? कबीरदास म्हणतात, मी ज्यावेळी जन्माला आलो, ते हिंदीमध्ये मी मराठीमध्ये सांगतो तो दोहा, मी ज्यावेळी जन्माला आलो त्यावेळी मी रडत होतो आणि माझ्या नातेवाईकातली, घरातली, पै पाहुण्यातली, भावकीतली सगळी माणसं आनंदित होती. पेढे वाटा, जिलेबी वाटा, मुलगा झाला, आनंदोत्सव साजरा करत होते. आणि खरं आहे, लेकरू जन्माला आलं की ते जन्माला आलेलं लेकरू रडत असतं, पण घरातले, पै पाहुण्यातली, शेजापाजारी, गल्लीतली, नात्यातली, भावकीतली सगळी माणसं काय करत असतात? मामाला फोन करा, मामीला फोन करा, आनंद साजरा करत असतात. लेकरू जन्माला आलं की लेकरू रडत असतं आणि घरातली मात्र माणसं मात्र आनंदात हसत असतात. कबीर महाराज म्हणाले, मी ज्यावेळी निघालो ना त्यावेळी माझ्या जीवनाचा अर्थ कळला. मी निघालो त्यावेळी माझ्या जीवनाचं कार्य पूर्ण झालं म्हणून मी हसत होतो. माझी यात्रा सफल झाली, माझ्या आयुष्यातली साधना संपली, कृतार्थ झालो म्हणून मी हसत होतो. पर माझ्या गावातले, नगरीतले, पाहुणे पै, गल्लीतले, घरातले, आता मात्र उलट झालं. जन्माला आलो त्यावेळी मी रडत होतो, ही सगळी नातेवाईक हसत होते, आणि मी निघालो त्यावेळी मी हसत होतो आणि पाठीमागची मात्र एखाद्याच्या जाण्यानं दुसऱ्याच्या डोळं भरलं तर त्याचं जीवन. तुका म्हणे एका मरण्याची सरे तुका म्हणे एका मरणेची सारे. एखाद्याच्या मरणानं, हे बघा, माणूस मरणानं सरावं पण कीर्तीनं उरावं, देहानं सरावं. ही माती आहे, ही नाशिवंत आहे, हे हाड मातीतच, मातीतून आलंय, मातीत जाणार आहे. देहानं सरावं पण कीर्तीनं उरावं. काय काय माणसं कीर्तीनं सरतात आणि देहानं उरतात. जिवंतपणी त्यांच्या मरणाची अपेक्षा अनेक लोक वाट बघत, कधी मरण. देह नव्हे मी हे सरे उरला. तुका म्हणे एका मरणेची सरे, तुका म्हणे एका मरणेची सारे, उत्तमाची उरे कीर्ती मागे. अरे कीर्तीनं जी माणसं उरतात आणि देहानं सरतात ना, ती माणसं संसारात राहून धन्य आहेत. आज ज्या शोभा काकूचं द्वितीय पुण्यस्मरण आहे, ती कीर्तीनं उरलेली माणसं आहेत आणि देहानं सरलेली निसर्ग नियमानुसार देहानं सरली पण कीर्तीनं उरलेली ही माय माऊली आहे. म्हणून एकच सांगेन तुम्हा सगळ्यांच्या या उपस्थितीत, एकच सांगेन, आज काकूंच्या पुण्यस्मरणा, द्वितीय पुण्यस्मरणाचं औचित्य साधून त्यांच्या कुटुंबातील आमचे त्यांच्या तीन लेकरांचे वडील आदरणीय भरत वाघमारे आबा, आदरणीय आबा, आणि या काकूंची जी तीन रत्न आहेत आदरणीय गणेश दादा, राजेश दादा आणि योगेश दादा. मी एकच सांगेन, त्या दोघांच्या उभ्या आयुष्यात परमार्थच केला म्हणून ही असली लेकरं भगवंतानी गुणानं भरलेली खाण त्यांना दिलेली आहे. मी एकच सांगेन, त्यांच्या पुढील पिढीकडून, त्यांच्या मुलांच्याकडून, त्यांच्या नातवांच्याकडून, त्यांच्या घराण्यातून प्रत्येक, त्यांच्या घरातील प्रत्येक माणसाकडून वारकरी संप्रदायाची उत्तरोत्तर अशी सेवा घडावी, संतांची सेवा घडावी, ग्रंथांची सेवा घडावी, भगवंताची सेवा घडावी, वारकरी संप्रदायाची सेवा घडावी. आणि त्यांनी जे घालून दिलेला पाय आहे तेनेची पंथे चालू जाता, तो पंथ कधी सोडायचा नाही. त्यांनी प्रपंचात राहून जाऊन पंढरपूरची वारी, पंढरपूरचे भगवंताचं भजन, एकादश भजन पूजन सप्ते, अन्नदान, दानधर्म, त्यांनी जे तुम्हाला लेकरा बाळाला घालून दिलेला मार्ग आहे तो राजमार्ग आहे. तो मार्ग कधी तुमच्याकडून सुटू नये. त्या मार्गानं तुमची सगळ्यांची वृद्धी व्हावी आणि आईच्या पश्चात तुमच्या सर्वांच्याकडून आईला आनंद वाटेल असं परमार्थाचं योगदान तुमच्याकडून घडावं, हीच अपेक्षा भगवंताच्या सद्गुरूंच्या चरणी व्यक्त करून पुनश्च एकदा काकूंच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या चिर आत्म्याला चिरशांती लाभावी असे प्रामाणिक तळमळ, प्रामाणिक अपेक्षा भगवान श्री पंढरीनाथाच्या चरणी व्यक्त करून सेवेला पूर्णविराम देतो. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, 80 कळवळ्याचे जाते, करीला भाविन प्रीती. असे संपला हा सुंदर कार्यक्रम करण्याकरता त्यांच्या घरच्या बरोबर, त्यांच्या कुटुंबाच्या बरोबर, कुटुंबातल्या त्यांच्या दुःखामध्ये तुम्ही सगळे सहभागी होऊन आज 2 वर्षे त्यांच्या प्रत्येक कार्याला तुम्ही हजर राहता. आदरणीय गुरुवर्य उपाशी महाराज इथं आहेत. खरं सांगू तर माझे सगळे सन्मित्र आदरणीय दीपक बुवा आहेत, राहुल महाराज आहेत, महादेव महाराज आहेत, या पंचक्रोशीतील सगळे वारकरी आहेत. मी एकच सांगेन, माझे लाडके लहान कीर्तनकार शेखर बुवा आहेत, उदय मृदंगमणी आहेत. मी एकच सांगेन, तुम्हा सर्वांच्याकडून उत्तरोत्तर भगवंताची अशी सेवा घडावी आणि भगवंताकडून तुम्हा सर्वांना साधक जीवन प्राप्त व्हावं अशी एक अपेक्षा भगवंताच्या व्यक्त करून सेवेला पूर्णविराम देतो. म्हणा.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
हरी हरी. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
तुम्हा संतावारी ओझे,
तुम्हा संतावरी ओझे,
तुम्हा संतावारी ओझे,
तुम्हा संतावरी ओझे,
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
करीला भाविन प्रीती.
टाळ बारीक वाजवा.
हरी हरी. हरी हरी.
करिला लाभा
जय हो.
करिला भाविना प्रीती, करिला भाविना प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती. करिला.
करिला.